आपण पाहताय लोकप्रिय मराठी, तुमचा विश्वास आमची ताकद.
प्रचार प्रसार माध्यमं, मग ती वृत्तपत्र असोत किंवा न्यूज चॅनल असोत, यूट्यूब चॅनल असोत, ही सगळी माध्यमं म्हणजे समाजाचा आरसा असतात आणि समाजात घडणाऱ्या घटनांचं प्रतिबिंब, समाजात घडणाऱ्या चुकीच्या घटना, अन्यायाला वाचा फोडण्याचं काम हे सगळी माध्यमं करत असतात. असंच एक माध्यम आपल्या महाराष्ट्रामध्ये दाखल झालं आहे, ते म्हणजे लोकप्रिय मराठी न्यूज चॅनल. या लोकप्रिय मराठी न्यूज चॅनलच्या माध्यमातून निश्चितच जनसामान्यांचा आवाज, सर्वसामान्यांचे प्रश्न आणि शेतकरी बांधवांच्या अडीअडचणी ह्या सगळ्या जनतेसमोर निश्चितपणे येतील. तरुणांचा आवाज बनण्याचं काम, सर्वसामान्यांच्या आवाजाला बुलंद करण्याचं काम लोकप्रिय मराठी न्यूज चॅनल निश्चितच करेल असा मला ठाम विश्वास आहे. दिवाळीच्या मुहूर्तावर सुरू झालेल्या या लोकप्रिय मराठी न्यूज चॅनलला त्याच्या नावाप्रमाणेच लोकप्रियता मिळावी आणि लोकप्रिय न्यूज चॅनल हे यूट्यूबवर आहे, मी सबस्क्राईब केलं आहे. आपल्यालाही विनंती करते, आपणही सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा लोकप्रिय मराठी न्यूज चॅनलला खूप खूप शुभेच्छा.